नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, मंगळवार मंगळवारी आपल्याला पौर्णिमा सुरू होते. तर माघ पौर्णिमा किंवा नव्याची पौर्णिमाही म्हटलं गेलं आहे. तर बघा, पौर्णिमा आपली आज रात्री मंगळवारी रात्री सहा पंचावन्नला सुरू होते व बुधवारी सात बावीसला संपते. तर तुम्ही ही नव्याची पुनव किंवा तुम्ही आपण पौर्णिमेचा सत्यनारायण जो करणार आहे तो आपण उद्या बुधवारी केला तरी चालेल, कारण चंद्राने बघितलेली पौर्णिमा आजही आहे सहा सहा पंचावन्न ते सात वाजेपर्यंत व उद्याही सात बावीसपर्यंत आहे. तर आपण उद्याही करू शकतो. तर बघा, काय काय ठिकाणी माहीत नसते काय कारण नव्याची पुनव म्हणजे काय असतं. तर या दिवशी बघा नवीन धान्याची पूजा केली जाते. म्हणजे का नवीन धान्याची पूजा केली जाते बघा, आपल्या शेताविषयी आपल्या शेताची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी किंवा त्यांचे आभार मानण्यासाठी. बघा, वर्षभर शेतामधून आपण धनधान्य पिकवतो किंवा आपल्याला कोणते आपण नाही का कोणते पीक पिकवतो त्यामधून आपल्याला पैसा मिळतो किंवा धान्य मिळतं. तर याबद्दल आपण शेताविषयीची कृतज्ञता कशी व्यक्त करायची, तर या दिवशी ह्या नव्याच्या पौर्णिमेलाच आपण शेतीविषयीची नाही का कृतज्ञता व्यक्त करायची आहे व त्यांचे आभार मानण्यासाठी आपण हा ही पौर्णिमा त्या नावाने ओळखली जाते. आणि नव्याची पौर्णिमा म्हणजे काय, आपण नवीन जे धान्य येतं घरामध्ये बघा, आता म्हणजे प्रत्येकाच्या नाही का शेतामधून नवीन बघा आता गव्हाला त्या छोट्या छोट्या लोंब्या असतात, परत आपले ज्वारी वगैरे त्यांना एक कणसं वगैरे आलेले असतात किंवा हे धन म्हणजे धान्य आपल्याला नवीन पिकत असतं किंवा नवीन ह्याच्यामध्ये आलेलं असतं. तर त्याच्यासाठी आपण ही पौर्णिमा करत असतो. तर बघ, आपण जेव्हा धान्य काढतो म्हणजे काढतो तेव्हा त्याचे कणसं वगैरे काढून आपण साईडला ठेवतो. असे गोल गोल हाताच्या याच्यावर एवढी गो म्हणजे असतात ती कणसं आपण डायरेक्टली शेतामधून आपण देवाला अर्पण करत असतो. प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळं, तर आमच्या ठिकाणी अशा पद्धतीनं ते आपण देवाला अर्पण करत असतो. तर अशी ही नव्याची पुनव असते. तर ही नव्याची पुनव कशी साजरी करतात, या दिवशी भगवान विष्णू लक्ष्मीमातांचीही पूजा केली जाते व आपल्या घरातील जे कुलदैवता आहे, जे आपण ज्या घरामध्ये देवा देवाऱ्यामध्ये आपण ज्या देवांची पूजा करतो तर त्यांना आपण ह्या दिवशी नैवेद्य कोणता दाखवायचा आहे व तो कसा दाखवायचा आहे. तर या दिवशी आपण काय करायचं आहे बघा, या दिवशी नैवेद्यामध्ये आम म्हणजे प्रत्येकाच्या साईडला ज्या ज्या पद्धतीनं करत असतील तुम्ही त्या त्या पद्धतीनं ही पौर्णिमाचं नाही का नव्याची पौर्णिमा जसं म्हणजे नैवेद्य बनवत असतील काही काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने, जसं आमच्या ठिकाणी बनवतात बघा, आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य बनवतात. त्याच्यामध्ये पाच दिवे बनवतात, कणकीचे पाच दिवे बनवतात. त्याच्यानंतर ना पुरण घालून ते पाच कानवले बनवतात, परत पाच मुटके बनवतात, त्याच्यानंतर पाच पोळ्या बनवतात, नंतर पाच तेलाच्या पोळ्या बनवतात, बिना तेलाच्या पाच पोळ्या बनवतात. असा आमचा इकडं नैवेद्य तयार करतो. हा नव्याच्या पौर्णिमेचा नैवेद्य. त्याच्यावरती भाजी भजी, त्याच्यानंतर असे वेगवेगळ्या प्रकारचे नाही का असं बनवतात. तुमच्या साईडला जसं बनवत असेल त्या प्रकारे तुम्ही बनवा. व या दिवशी काय करायचं आहे तर आपण हा नैवेद्य आपल्या घरातील दैवत असतील त्यांना कुल कुलदैवत, आपल्या घरामधील देवी लक्ष्मीमाता, या दिवशी तर पौर्णिमा म्हणजे लक्ष्मीमातांना आपल्या प्रसन्न करून घेण्याचा दिवस असतो. भगवान विष्णूंची आपण आणि त्याच्याबरोबर सेवा करायची आहे. तर हा नैवेद्य आपण रात्री चंद्रोदय, आता पौर्णिमा आपली रात्री सात वाजता सुरू होते, सहा पंचावन्न म्हणजे सातला सुरू होते, तेव्हा हा तुम्ही नैवेद्य सगळा बनवून तुम्ही हा नऊच्या नंतर किंवा दाखवला तरी चालेल. व हा नैवेद्य तुमच्या इकडं कसं आमच्याकडं चाळणीमध्ये ठेवतात व त्याच्यावरून ते देवाला दाखवतात. तर या प्रकारे आपण ही नव्याची पौर्णिमा ही साजरी करायची आहे. त्याचबरोबर काय करायचं आहे तर सत्यनारायण बघा, पौर्णिमेचा सत्यनारायणचा उपवास तुम्ही उद्या करायचा आहे. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये आता ही नव्याची पौर्णिमेचं नंतर ना सत्यनारायणचं पूजा ह्या सगळ्या गोष्टी नाही का जास्त होतं, तर तुम्हाला जमल तसं तुम्ही आजही करू शकता, उद्याही करू शकता. तुमच्याकडे करणारे म्हणजे घरात लेडीज एक दोन असतील तर ते होऊ शकतं. पण तुम्ही आवर्जून सत्यनारायण तर उद्या उपवास करा, उद्या बुधवारी, आणि उद्या तुम्ही संध्याकाळी सत्यनारायणची पूजाही मांडू शकता व सत्यनारायण पूजा तुम्ही उद्याही करू शकता. तर बघा, आणि या दिवशी काय करायचं आहे तर भगवान विष्णूंची आपण पूजा करायची आहे, लक्ष्मीमातांची पूजा करायची आहे. तर या दिवशी आपण श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. आवर्जून लक्ष्मीमातांची आपण खूप सारे नाही का खूप सारी अशी पूजा करायची आहे. परत नंतर आपण श्रीसुक्त म्हणत आहे, परत श्रीयंत्रावरती आपण कुंकुमार्चनही करू शकता तुम्ही. आवर्जून ह्या साध्या गोष्टी आहेत, तर आपण आवर्जून ह्या नव्याच्या पौर्णिमेला करायच्या आहेत. पौर्णिमा आपली उद्या आहे वाढत्या दिवसाची, तर आपण काय करायचं आहे तर आपण उमर उमऱ्याला हळदीचं लेपन आवर्जून करा. या गोष्टीमुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीमाता येण्यास खूप आपल्याला मदत होते व आपल्या घरावर घरामधील निगेटिव्हिटी जाण्यासाठी मदत म्हणजे जाण्यासाठी मदत होत असते. त्यासाठी आवर्जून हळदीचं लेपन तुम्ही जर गुरुवारी करत असाल तर ठीक आहे, रोज करत असाल तर अतिउत्तम आहे. पण जर तुम्हाला नाही जमलं तर उद्या पौर्णिमा आहे, तर उद्या तर सकाळी तुम्ही नक्की करा. आणि तुमचे जे पौर्णिमेला आपण उपाय सांगतो, कापूर जळायचा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लवंगा टाकायच्या, लवंग टाकून आपण पूर्ण घरभर फिरवायचे आहे. त्याच्यानंतर आपण तुम्ही तुपाचा दिवाही आपल्या दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला तुम्ही हा तुपाचा दिवाही लावून ठेवायचा आहे. बघा, घरामध्ये जेवढे रोषणाई होईल एवढी रोषणाई करायची आहे. घरामध्ये पूर्ण असा उजेड लाईट वगैरे पूर्ण ठेवा. त्याच्यानंतर बाहेर जेवढं आकर्षित होईल अशी तुम्ही छान अशी रांगोळी वगैरे काढा, गोपद्म आवर्जून काढा. त्याच्यामुळं काय होतं तर घरामध्ये निगेटिव्हिटी बिलकुलही येत नाही. तुम्ही रोज जर तुम्ही रांगोळी काढत असाल तर त्याच्यामध्ये एक म्हणजे गोपद्म काढायला कधीच विसरू नका. त्याच्यानंतर तुम्ही लक्ष्मी लक्ष्मीची पावलेही काढा. तर लक्ष्मीची पावले वगैरे अशी छान आकर्षित रांगोळी काढल्यानंतर लक्ष्मीमाता आपल्या घराकडे आकर्षली जाते. यामुळे आवर्जून ज्या ज्या गोष्टी आहेत मुख्य चपला वगैरे ठेवू नका, स्वच्छ पुसून वगैरे घ्या मुख्य दरवाजा, त्याच्या बाहेर फरशी वगैरे छान असं करून घ्यावं. आपण पौर्णिमेचे हे नैवेद्य वगैरे असा बनवा, तुमच्याकडे जसा बनवत असेल त्या पद्धतीनं बनवा. आमच्याकडे असा बनवतात नव्याच्या पौर्णिमेचा नैवेद्य. आणि सत्यनारायण तर उद्या आहे, तर सत्यनारायण कसा करायचा परत ना त्याची पूजा मांडणी कशी करायची हा सविस्तर व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. तर नक्की तुम्ही जाऊन आवर्जून बघा, कारण मी जर पौर्णिमेचा सत्यनारायण करते तर या पौर्णिमेचा सत्यनारायण उद्या बुधवारी करणार आहे मीही. तुम्हाला जमलं तर तुम्ही आज करा. तुमच्याकडे नव्याची पौर्णिमा जर घरी करत असतील, गावी करत असतील, तुम्ही बाहेर राहायला असेल तर कुठेही एका ठिकाणी केली तरी चालते. जर तुमची गावी करत असतील नव्याची पौर्णिमा तर तुम्ही इथे सत्यनारायणची पूजा करू शकता. तर तुम्ही सत्यनारायणची पूजा आजही केली तरी चालेल किंवा उद्याही केली तरी चालेल. तर नक्की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.